हिंदू धर्मातील पवित्र शारदीय नवरात्र हा उत्सव 9 दिवस चालतो, ज्यात मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. या काळात भक्त दुर्गा मातेची पूजा करतात आणि उपवासही करतात. या 9 दिवसात देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांना त्यांचा आवडता नैवेद्य अर्पण केला जातो. असे केल्याने दुर्गा माता अत्यंत प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. चला तर मग जाणून घेऊया नवरात्रीच्या 9 दिवशी दुर्गा मातेला कोणते कोणते वेगवेगळे नैवेद्य दिले जातात ते. नवरात्रीचा पहिला दिवस शैलपुत्री मातेला समर्पित आहे. या दिवशी घट बसवले जातात आणि त्यानंतर 9 दिवस navratri साजरी केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दुर्गा मातेला गाईच्या तुपापासून बनवलेला नैवेद्य अर्पण करण्याचा नियम आहे. या दिवशी नैवेद्यासाठी गाईच्या देशी तुपापासून हलवा, रबडी आणि माव्याचे लाडू तुम्ही बनवू शकता. शारदीय नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. या दिवशी तुम्ही दुर्गा मातेला नैवेद्यात साखर आणि पंचामृत अर्पण करू शकता. नवरात्रीत 9 दिवसांचे व्रत ठेवल्यास प्रसाद म्हणून साखर आणि पंचामृतसही खाऊ शकता. शारदीय नवरात्रीचा तिसरा दिवस चंद्रघंटा देवीला समर्पित आहे. या दिवशी दुर्गा मातेच्या या रूपाची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार त्यांना दूध आवडते, त्यामुळे नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी दुधापासून बनवलेला पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करण्याचा नियम आहे. दुर्गा मातेला दुधापासून बनवलेला मिठाई आणि खीर तुम्ही अर्पण करू शकता.
नवरात्रीचा चौथा दिवस कुष्मांडा देवीला समर्पित आहे. त्यांना मालपुआ खूप आवडतात असं म्हटलं जातं. त्यामुळे नवरात्रीच्या चौथ्या दिवशी माता राणीला मालपुआ अर्पण करणे सर्वात शुभ मानले जाते. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. या दिवशी माता राणीला नैवेद्य म्हणून फळे अर्पण करण्याचा नियम आहे. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी तुम्ही सफरचंद, केळी सह इतर हंगामी फळे नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. शारदीय नवरात्रीचा सहावा दिवस ऋषिकन्या आई कात्यायनीला समर्पित आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी इतर पदार्थांसोबत दुधी भोपळा, मध आणि गोड पान यांचा समावेश अवश्य करावा. सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. दुष्टांचा नाश करणारे म्हणून त्यांना ओळखले जाते. शारदीय नवरात्रीच्या सातव्या दिवशी गुळापासून बनवलेल्या पदार्थाचा प्रसादाचा आस्वाद घेण्याचा नियम आहे. शारदीय नवरात्रीचा आठवा दिवस देवी महागौरीला समर्पित आहे. या दिवशी दुर्गा मातेच्या या रूपाची पूजा केली जाते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी नारळाचा प्रसाद अर्पण करणे योग्य मानले जाते. या दिवशी नारळापासून बनवलेली बर्फी अर्पण करण्याबरोबरच नारळाचे लाडू प्रसाद म्हणूनही देऊ शकता. नवरात्रीचा नववा दिवस आई सिद्धिदात्रीला समर्पित आहे. या दिवशी नवरात्रोत्सवाची सांगता होते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेनंतर नवव्या दिवशी दुर्गा मातेला निरोप दिला जातो. त्यामुळे या दिवशी नैवेद्यात हरभरा, हलवा, पुरी, खीर यांचा प्रसाद अर्पण करण्याचा नियम आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा.